बंधू भगिनींनो, 2 तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या 5 वर्षाकरता आपला कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय आपण करणार आहोत. आज मला आनंद आहे की श्री कैलास घुले यांच्यासारखा एक उमेदवार हा आपण त्र्यंबकमध्ये दिलाय, जे अनुभवी आहेत, जे इंजिनियर आहेत, जे यापूर्वीचे अनेक कुंभमेळे ज्यांनी बघितलेले आहेत, पूर्वीही मंदिरचे ट्रस्टी होते, आजही ट्रस्टी आहेत. एक प्रकारे कामाचं विजन, कामाची दृष्टी असलेला अशा प्रकारचा एक उमेदवार आपण आणि आपले सगळे इतर नगरसेवक पदाकरता उमेदवार दिले आहेत. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोण कमी कोण जास्त हे करता आलो नाही. तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला मंत्र दिला आहे, विकास भी और विरासत भी. विकास आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी सोबत चालल्या पाहिजेत, हा मोदीजींचा मंत्र आहे. हा आमचा वारसा आहे, सनातन वारसा आहे. आमची वारसा स्थळं ही उत्तम असली पाहिजेत आणि मोदीजींनी ती वारसा स्थळं उत्तम करून दाखवली. आणि आज या कुंभाच्या निमित्ताने संपूर्ण जगातनं आमच्या नाशिकमध्ये आणि आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये त्या ठिकाणी सनातनाला मानणारे असे करोडो करोडो लोक येणार आहेत. आणि म्हणून आपली नगरी सुसज्जित ठेवायची आहे, पण केवळ तेवढ्या पर्वापुरतं ती सुसज्जित ठेवायची नाही, तर भविष्याकरता देखील त्र्यंबक नगरीत आल्यानंतर एक पावित्र्य वाटलं पाहिजे. आपण एका पवित्र नगरीमध्ये आलो आहोत ही भावना तयार झाली पाहिजे. आणि त्यासोबत इथल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सोयी आहेत, या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, कचऱ्याचा निचरा असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणचे शिक्षण आरोग्याचे प्रश्न असतील, असे सगळे प्रश्न निकाली काढून इथल्या सामान्य माणसाचं जीवनमान हे वाढलं पाहिजे या दृष्टीनं आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं, मला कोणावर टीका करायची नाही, कोणाच्या विरोधात मतं मागायची नाही, मला तुम्हाला मतं याकरता मागायची आहेत की तुमच्या स्वप्नातलं त्र्यंबकेश्वर तयार करण्याकरता मला या ठिकाणी प्रभू शिवशंकराचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तो आशीर्वाद तुमच्या मतांनी मला मिळणार आहे.
या ठिकाणी कैलास घुलेजी असतील, आपली सगळी टीम असेल, यांच्या पाठीशी ताकदीनं मला उभं राहायचं आहे आणि आपण काय परिवर्तन घडवू शकतो हे मला दाखवून द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, मगाशी गिरीश भाऊंनी सांगितलं, आम्ही सकारात्मक प्रचार करतो, आमचे विरोधक नकारात्मक प्रचार करत सांगतात की कुंभच्या नावावर तुमची घरं तोडणार, कुंभच्या नावावर तुमची दुकानं तोडणार. खरं म्हणजे मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की या ठिकाणी कोणालाही विस्थापित करण्याकरता आम्ही आलेलो नाही. विस्थापना आपल्याला करायचीच नाहीये, स्थापना करणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण कुंभाच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याची योजना तर घेतली, पण ती 12ही महिने त्र्यंबकेश्वरच्या लोकांना 24 तास पाणी मिळेल एवढं पाणी या ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. कुशावर्ताला स्वच्छ पाणी असलं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. इथले रस्ते हे चांगले राहिले पाहिजे, त्याच्यावर खड्डे पडू नये अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा ही उत्तम असली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नांकरता आपण हे काम सुरू केलं आहे. कारण मोदीजींनी सांगितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये 50% लोक हे केवळ 350 शहरांमध्ये राहतात. त्र्यंबक सारखे 350 शहर आहेत, त्यात महाराष्ट्राची 6.5 कोटी लोक राहतात. या 6.5 कोटी लोकांकरता हे 350 शहरं जर आपण सुधरवू शकलो, त्या ठिकाणी आपण जीवनमान उंचवू शकलो, तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्याकरता ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्या शहराच्या भविष्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याकरता आज या ठिकाणी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर घडवण्याकरता आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतामध्ये ज्या शहराकडे लोकांचं लक्ष असतं, जिथे येण्याची प्रत्येक या ठिकाणी हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, ते शहर तसं साजेसं झालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आज एवढी सगळी महंत मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांनाही हे जे काही आपल्याला सिंहस्थाचं आयोजन करायचं आहे, या आयोजनामध्ये मी नेहमी सांगतो, हे सरकारचं आयोजन नाही आहे, सरकार व्यवस्था करणार आहे, या कुंभाचं आयोजन संत आणि महंत करणार आहेत, आमचे आखाडे करणार आहेत. हे खरे आयोजक ते आहेत, त्यांनी देशभरातनं लोकांना निमंत्रित केलेलं आहे. ते या ठिकाणी सगळे पर्व पार पडणार आहेत. त्या पर्व पार पाडण्याकरता ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या व्यवस्थांमध्ये आम्ही कुठेही मागे पडणार नाही. सगळ्या प्रकारची व्यवस्था ही त्या निमित्ताने आपण पूर्ण करू. आज या निमित्ताने इगतपुरीच्या आपल्या उमेदवार मधुमालती मेंद्रेजी त्या देखील या ठिकाणी आले आहेत. तिथले आपले सगळे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय चांगले अशा प्रकारचे ज्यांना विकासाचा अनुभव आहे, ज्यांनी नगरपालिका कशी चालवायची हे बघितलेलं असं नेतृत्व त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इगतपुरीलाही एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं पर्यटन स्थळ आणि अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्याला कल्पना आहे की आपलं चिन्ह कमळ आहे. आपलं कमळ हे लक्ष्मीचं कमळ आहे. आपलं कमळ चिखलात उगवणारं कमळ आहे. आपलं कमळ हे मोदीजींचं कमळ आहे आणि हे कमळ परिवर्तन घडवणारं कमळ आहे. त्यामुळे 2 तारखेला जिथे जिथे कमळाची बटन दिसेल त्या त्या ठिकाणी कमळाची बटन दाबा. तुम्ही कमळाची बटन दाबली की पुढच्या 5 वर्षाकरता तुमच्या भविष्याची गॅरंटी आम्ही घेऊ, तुमच्या भविष्याकरता श्रम आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय त्र्यंबकेश्वर महादेव.
धन्यवाद सर. घुले साहेबांनी इथे आभार प्रदर्शन करावं, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होईल. आपले नगराध्यक्ष पदाचे कैलासजी घुले, आभार.
वज्रदंष्ट्रं त्रिनयनं कालकंठमरिंदमं सहस्त्रकरमत्युग्रं वंदे शंभुमापतिम. अथा परं सर्वपुराणगुह्यं विशेष पापोगहरं पवित्रं जयप्रदं सर्व विपोत्प्रमोचनं वक्षामि शैवं कवच हितायते. आपल्या या छोट्याशा नगरीमध्ये देवांचा राजा इंद्र, त्याप्रमाणे या देवभूमीच्या, या महाराष्ट्राच्या देवभूमीचे राजे ज्यांच्या नावातच देवेंद्र भाऊ या ठिकाणी आले, माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या प्रचार सभेला ते आले, माझं जीवन कृतकृत्य झालं. मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने मी देवेंद्र भाऊंचे या ठिकाणी आभार मानतो. कुंभमेळ्याचे मंत्री जे माझ्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहतात असे गिरीश भाऊ महाजन, गिरीश म्हणजे शंकराचंच नाव आहे, तेही या ठिकाणी उपस्थित राहिले. मागच्या कुंभमेळ्याचा अतिशय त्यांना उत्तम असा अनुभव आहे. त्या गिरीश भाऊ महाजन साहेब यांचं मी अभिमान या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी व्यासपीठाची शोभा वाढवणे आणि आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी जो साधू समाज उपस्थित राहिला, माझ्या प्रेमापोटी उपस्थित राहिला, महंत शंकरानंद असतील किंवा अजून सर्वांची नावं मी या ठिकाणी घेत नाही, आपणा सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि शहराध्यक्ष तालुकाध्यक्ष, या ठिकाणी प्रचाराची धुरा सांभाळणारे जिल्हाध्यक्ष बच्छाव सर आणि या ठिकाणी ठाम मांडून राहणारे बाळासाहेब सानप, या सर्वांचे मी आपणा सर्वांचे यात भारतीय जनता पार्टीतर्फे आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. जिथे असाल तिथे सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
धन्यवाद. भारत माता की. धन्यवाद.